आपण पाहत आहोत S N news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
क्रमांक चार ब, मी दिलावर हुसेन तांबोळी नगरसेवक या पदासाठी उभा आहे.
हां,
माझं चिन्ह हेलिकॉप्टर आहे.
काय जनतेला आवाहन करणार आहे तुम्ही तुमच्या चिन्हासंदर्भात?
आता आतापर्यंत जे कारभार एकंदरीत नऊ वर्षे झाले सांगोला नगरपालिकेची निवडणुका होऊन, ह्या तर चार वर्षात काय परिस्थिती झाली हे आपल्याला सगळ्याला माहीत आहे. कुणीही चार वर्षामध्ये विचारलेलं नाही. सगळ्या गोष्टीची अडचण आलेली आहे चार वर्षामध्ये. ह्याचं कारणच असं आहे, सरकारचं निवडणुका नव्हत्या, त्यामुळं अतिशय वाईट परिस्थिती आपल्यावरती निर्माण झालेली आहे. तर ते आता निवडणुका आलेल्या आहेत, ते परिस्थिती चांगली सुधारण्यासाठी, लोकांना चांगली सेवा देण्यासाठी, या ठिकाणी स्वच्छ मार्गाने कामं करण्यासाठी और कुठल्याही गोष्टीचं आपण खोटं काम न करता सरळ मार्गाने आपण काम करणार आहोत. कुठल्याही करप्शनला बळी पडणार नाही. स्वतःची प्रतिमा स्वच्छ ठेवू आणि कामामध्ये बी चांगल्या पद्धतीने लक्ष टाकून योग्य रीतीने आपण कामं केली जातील आणि लोकांनाही भरपूर सगळ्या गोष्टीतून आरोग्य असू दे, पाणी असू दे, कुठल्याही स्वच्छता विभाग असू दे, त्याच्यामध्ये आपण चांगलंच लक्ष टाकून वैयक्तिक कुणाचे सरळ मार्गे कामं असतील तरी त्याच्यामध्ये काहीही भेदभाव न करता नागरिकांना अतिशय पद्धतीने आपण त्यांना योग्य न्याय दिला जाईल. प्रभाग क्रमांक चार.
थांबा थांबा एक मिनिट.
प्रबुद्धचंद्र झपके, माझा मुलगा विश्वेश प्रबुद्धचंद्र झपके, तो नगराध्यक्ष पदासाठी उभा आहे आणि त्याचं चिन्ह एअर कंडिशनर हे आहे. आणि विकासाचं आमच्या सगळ्यात जवळजवळ ही चौथी पिढी आता ह्या समाजकारणामध्ये आहे. राजकारण ते करत नाहीत, समाजकारणच फक्त करतात. माझ्या सासूबाई होत्या नगराध्यक्ष, महिला नियुक्त अगोदरच्या, परत आजी सासरे होते, माझे पती नगराध्यक्ष होते आणि आता मुज- माझा मुलगाही यामध्ये उतरलेला आहे. आणि फक्त विकासाचं हेच त्याचं ध्येय आहे, शहराचा विकास हेच ते त्याचं ध्येय आहे. तर सर्वांनी त्याला निवडून द्यावं ही मी सगळ्यांना सांगू इच्छिते.
शहरामध्ये आपण फिरत आहात आणि रस्त्याची आणि गटारीची अतिशय दुरावस्था आहे, त्या संदर्भामध्ये तुम्हाला काय वाटतं की
नाही नाही आम्ही वाड्या वस्त्यावरून फिरलो फिरलेलो आहे, गावातून फिरलेलो आहे, सगळीकडे तीच अवस्था आहे. पाणी आणि रस्ते, वीज, वाड्या वस्त्यावर अजिबात वीज नाही आहे. त्या लोकांची इतके म्हणजे प्रॉब्लेम आहेत आणि सगळीकडे वाड्या वस्त्यावर पण वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत. त्याच्यामुळे ते सगळं सोडवण्यासाठी तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी विश्वेश झपके यालाच निवडून द्या.
मॅडम, शहरात तुम्ही आता फिरताय काही दिवस झालं, अं, महिलांचा कसा प्रतिसाद आहे तुम्हाला?
महिलांचा खूप चांगला प्रस-, प्रतिसाद आहे. म्हणजे घरात गेलं तर आम्ही आधी महिलाच पुढे येतात.
शहरातील प्रत्येक प्रभागामध्ये स्वच्छतागृहाची महिलांसाठी दुरावस्था आहे, अतिशय महिलांना त्रास सहन करावा लागतोय. तुम्ही काय आता विजय झाल्यानंतर सरांना काय त्या संदर्भामध्ये विजन देणार आहात?
नाही नाही, मी प्रत्येक ठिकाणी महिलांना हेच सांगितले आहे, जे तुमचे प्रॉब्लेम आहेत, जिथे जिथे आमच्या बैठका झाल्या तिथे तिथं मी महिलांना हे सांगितलं की मी माझ्या मुलाबरोबर स्वतः येते आणि तुमचे सगळे जे काही प्रश्न आहेत ते सगळे सोडवते.
शैक्षणिक धोरणात तर आपलं नाव घेतलं जातंय, मात्र महिलांच्या उद्योगाच्या ह्याच्या बाबतीत आपण काय करू शकाल?
नाही नाही, महिला सक्षमीकरण ते हे तर आहेच, याशिवाय महिलांना रोजगार, याशिवाय वेगवेगळे उद्योग काढून देणे, हे सगळं विजन आहे माझ्या मुलाचं, विश्वेशचं.
काय जनतेला आवाहन करणार आहात?
जनतेला आव्हान करणार की तुम्ही नवीन लोकांना संधी द्या. पहिलं आपण राजकारण सगळं पाहिलेलंच आहे, तर आता नवीन लोकांना, नवीन तरुणांना, तरुणींना सगळ्यांना तुम्ही म-, व-, द-, संधी द्या. ते बघा आता पुढच्या पाच वर्षात किती विकास करतील शहराचा.
ठीक आहे मॅडम, एक मिनिट हा.
मॅडम, तुम्ही बोलत असताना तुमच्या नगराध्यक्ष तर बोलतायत, मात्र नगरसेवकांचा त्याच्यामध्ये उल्लेख करा.
हा, मग आमच्या पॅनलमधील इतर नगरसेवकांना सुद्धा निवडून द्या असं. हा मॅम, एक एक मिनिट हा, एक मिनिट.
नमस्ते, मी प्रार्थना बिज्जरगी झपके. मी आताचे जे उमेदवार नगराध्यक्ष पदाचे आहेत विश्वेश प्रबुद्धचंद्र झपके, त्यांची लहान बहीण, झपके सरांची मुलगी मी. मी एवढंच तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छिते, एक सुशिक्षित, एक मल्टीनॅशनल कंपनीमध्ये काम केलेला, एक मल्टीनॅशनल आता बिझनेस करणारा एक तरुण मुलगा तुमच्यामध्ये येत आहे नगराध्यक्ष पदाचा म्हणून, आणि एक नवीन चेहरा तुम्हाला सगळ्यांना मी आव्हान करते सांगोलकरांना की शहराचा जर चांगला विकास तुम्हाला बघायचा असेल तर नक्की नक्की माझ्या भावाला निवडून द्या. तुम्हाला दिसतंच आहे विद्या मंदिरच्या स्वरूपात गेले जवळजवळ एक वीस वर्ष तो विद्या मंदिरच्या कारभारामध्ये आहे आणि ज्या शाळेची जी डेव्हलपमेंट आहे, जे आजोबांचं विजन होतं तेच विजन आणि त्याच तत्वावर अजूनही तो खूप छान आत्तापर्यंत खूप छान त्यांनी विकास केलेला आहे. तर तो मॉडेल म्हणायला हरकत नाही, विद्या मंदिरचं विकासाचं जे मॉडेल आहे तेच तुमच्यासमोर आहे. तर तसंच तुम्ही जो ज्याला पक्षाचं पाठबळ नाहीये, निष्पक्ष आहे, तो कुठल्याही पक्षाचं बॉदरेशन त्याला नाहीये, अपक्ष म्हणून तो उभारलेला आहे. तर मी सगळ्यांना आव्हान करेन की एक निष्कलंक, निष निष्पक्ष अशा हुशार तरुण उमेदवाराला तुम्ही सगळ्यांनी निवडून द्यावं. एअर कंडिशनर हे त्याचं चिन्ह आहे. तर नगराध्यक्ष पदासाठी आतापर्यंत तुम्ही बघितलंय की जे पारंपरिक जे आपले इलेक्शन चालू आहेत आतापर्यंत सांगोला, त्याच्यापेक्षा एक वेगळ्या प्रकारचं लोकांमधून खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. लोकांच्या समस्या आम्ही जाणून घेत आहोत आणि नियोजनाचा जे आखाडा आहे तो सगळा आमच्याकडे तयार आहे की सांगोला कसं शहर मोठे चांगलं सुधारेल आणि विकास होईल सांगोल्याचा.
तर त्याच्यासाठी सांगोला शहराच्या विकासासाठी नक्की विश्वेश झपके यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे अशी मी सगळ्यांना विनंती करते. आणि आमच्याबरोबर आमचे नगरसेवक प्रभागाचे आहे,
एक
चार नंबर
चार नंबर प्रभागामध्ये महिलांमध्ये अंकलगी मॅडम आहेत आणि आपले चाचा आहेत दिलावर तांबोळी, ते प्रभाग चार मधून आपले दोन आहेत उमेदवार, तर त्यांनाही भरघोस मताने निवडून द्या. एक चांगली नगरपालिका आणि शहराच्या विकासासाठी तुमच्या सहकार सगळ्यांचं सहकार्य खूप गरजेचं आहे. धन्यवाद.
ठीक आहे मॅडम, त्यांची घेऊ जरा. मॅडम तुमचं उद्या एक मिनिट हा. तुमचं नाव, प्रभाग क्रमांक आणि अ, लोकांना अपील करा.
प्रभाग क्रमांक चार अ मधून महिला उमेदवार स्वाती मकरंद अंकलगी. मी परवा पण सांगितलेलं आहे, आमच्या एका पॅनेलमधले तीन उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी विश्वेश दादा, महिलांसाठी स्वाती अंकलगी आणि जेंट्समधून दिलावर तांबोळी. आज अ, सांगते की आम्हाला सांगोल्याचा विकास करताना कुठलाही धर्म जात भेद ठेवायची नाही, म्हणून आम्ही आज एकजुटीचा अ, म्हणजे धडा शिकवायसाठी एकत्र आलेलो आहे आणि एकजुटीतूनच कसं सांगोला साकारलं जाणार आहे ह्याचं उदाहरण आता सध्या आमच्या बरोबर आहेच आहे. आज आम्ही सगळे मिळून प्रचार करतोय, इकडं तिकडं असं कुणीही नाही. अपक्ष उमेदवार आहेत तिन्ही पण, एकत्र चाललोय. आणि एक मतदारांना आवाहन करायचंय, म्हणजे थोडंसं आपल्या भाषेत सांगते, जर घराचा बाप शिकलेला असला तर अख्खं घरदार सुशिक्षितपणाच्या रस्त्यावरती जाते, हा एवढाच मनात विचार ठेवावा आणि आम्हाला भरघोस मतांनी विजयी करावं हे आवाहन जनतेला मनापासून.